नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आपण कालच्या एपिसोडमध्ये गार वाचकन्वी गार्गीची माहिती घेतली होती. तर ही गर्ग ऋषीच्या वंशातील असल्यामुळे तिचं नाव गार्गी आणि पित्याचं नाव वाचकन्वी असल्यामुळे तिला देखील वाचकन्वी म्हणून संबोधलं गेलं. तर ही जी गार्गी होती तर वेद काळामध्ये ज्या काही वेदकालीन ब्रह्मवादिनी होऊन गेल्या त्यांच्यामध्ये मानाचं आणि मोठं स्थान अशा प्रकारचं या गार्गीला मिळालं होतं. कारण या ठिकाणी सभेमध्ये वाक्चातुर्य दाखवणं, प्रश्न विचारणं, सभाधीटपणा हे सगळं आपल्याला गार्गीमध्ये आढळून येतं. तर आज आपण पाहूया की गार्गीनं कोणत्या सभेमध्ये या ठिकाणी वादविवाद या ठिकाणी याज्ञवल्क्यला प्रश्न विचारले होते ते पाहूया. तर जनक राजा जनक राजांनी जेव्हा एक ब्रह्म अशा प्रकारचा यज्ञ केला होता तर त्या यज्ञामध्ये समाप्तीनंतर त्यांना असं वाटलं की आपल्या राज्यामध्ये अनेक अशा प्रकारचे विद्वान ऋषी मुनी आहेत आणि यामध्ये कोण जो ब्रह्मवेत्ता आहे की जो सर्वांना मान्य असेल आणि सर्वात एक विज्ञानी म्हणून की आपल्या दरबारामध्ये तो आहे, तर तो कोण असेल तर ते आपण आता पाहूया. म्हणून त्यांनी सभेमध्ये सर्व या दरबारातील सर्व राज्यातील ऋषी मुनींना आमंत्रण दिलं की तुम्ही आज या सभेमध्ये उपस्थित व्हा आणि आपण या सभेमध्ये जो कोणी सर्व सभा जिंकेल आपल्या ज्ञानाने, तत्वज्ञानाने आणि ब्रह्मवेत्तेपणाने त्याला मी काय करेल, तर या ठिकाणी माझ्या ज्या गोशाळेमध्ये एक हजार गायी आहेत तर त्या प्रत्येक गायीच्या शिंगावर दहा दहा सोन्याचे असे मी या ठिकाणी एक नाणे बांधेल आणि जो कोणी या सभेमध्ये सर्व प्रश्नांची योग्य ते उत्तर देईल आणि स्वतः जो विद्वज्ञ तत्वज्ञानी असेल तो या सभेमध्ये जिंकला जाईल आणि त्याला गायी ह्या सगळ्या भेटून जातील. तर या वेळेला सभेमध्ये सर्व ऋषी मुनी राज्यातील अतिशय प्रगाढ पंडित लोक आलेले होते. त्यामध्ये गार्गी ही सुद्धा आली होती. म्हणजे त्या सभेमध्ये पुरुषाच्या म्हणजे ऋषी पुरुषाबरोबर स्त्रिया देखील ऋषी होत्या, त्यांनी देखील वेदामध्ये अभ्यास केला होता, त्यांच्या देखील रुचा होत्या, त्या देखील सभेमध्ये सहभागी होऊ शकत होत्या. तर अशा प्रकारे जेव्हा सभेला सुरुवात झाली आणि जिकडे तिकडे शांतता पसरली, मग शेवटी जनक राजा म्हणे जो कोणी असेल तर त्यांनी या माझ्या गायीचा स्वीकार करावा. तर ती सभा सगळी शांत झाली. मग सभेमध्ये कुणीच पुढाकार घेत नव्हता, कारण प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण जर या सभेत जर गाई घेऊन जायचं म्हटलं सगळ्याला वाटेल हा या सभेमध्ये एकटा विद्वान आहे का, त्यामुळे सभेमध्ये शांतता पसरली होती. तर त्यावेळी याज्ञवल्क्य महर्षी याज्ञवल्क्य ऋषी उठून उभे राहिले आणि त्यांना त्यांनी आपल्या शिष्याला सांगितले की हे गोधन, ह्या ज्या गायी आहेत तू त्या आश्रमात घेऊन जा आणि राजाची परवानगी मागितली. तर त्यावेळी सभेमध्ये एकच हाहाकार उठला आणि ते म्हणाले, या सभेमध्ये शास्त्रार्थ न करता तुम्ही कशा काय गायी घेऊ शकता? तुम्हाला आधी आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे लागेल आणि सभेमध्ये सिद्ध करावे लागेल की या सर्व सभेमध्ये तुम्ही एकटे विद्वान ब्रह्मर्षी आहात म्हणून. मग त्या ठिकाणी प्रत्येक ऋषी मुनी याज्ञवल्क्याला प्रश्न विचारत होते आणि समाधानकारक उत्तर मिळत असल्यामुळे ते परत या ठिकाणी आपल्या जागेवर उपस्थित होत असत. तर मग सगळं शास्त्राचं शास्त्रार्थ होत असतानाच मग शेवटी गार्गी उठून उभे राहिली आणि तिनं जनक राजाला विचारलं की मी या सभेमध्ये याज्ञवल्क्य ऋषींना महर्षींना प्रश्न विचारू विचारू शकते का? कारण या ठिकाणी मला देखील माझ्या मनात काही शंका आहेत, मी त्यांना विचारील आणि शास्त्रार्थ करेल. तर या ठिकाणी याज्ञवल्क्य ऋषी देखील तयार झाले आणि अशा प्रकारे गार्गी म्हणजे या ठिकाणी ही विद्वान चतुर सभाधीटपणा म्हणजे त्या काळात देखील स्त्री स्त्रिया आपल्या वक्तृत्वाने आपल्या कर्तृत्वाने सभेमध्ये सर्व पुरुषाच्या समक्ष, ऋषी समक्ष, राज राजाच्या समक्ष सभाधीटपणे बोलत होत्या. अशा प्रकारची ही गार्गी होती. तर या गार्गीने खालील प्रश्न विचारले, ते आपण आता थोडक्यात पाहू. म्हणजे तिचा सभाधीटपणा आणि तिला या म्हणजे वेदामधलं ज्ञान म्हणजे आत्मज्ञान ह्या सर्व गोष्टी ब्रह्मज्ञान यावर आधारित सखोल अशा प्रकारचा तिनं अभ्यास केला होता. ती बाल ब्रह्मचारी होती, ऋषींची कन्या होती आणि ती सर्व शास्त्रात पारंगत होती, तसेच ते सभाधीटही होती. तर आज आता आपण इथून पुढे तिचे प्रश्न उत्तर पाहू. Thank you.